तेरा सुटला आणि तेरा मध्ये लढत चालू आहे. मगाशी सुंदर गाडी पळाली बिदालकरांचा पिल्या आणि जगदा जोरस पुसेगावकरांच्या रायफलची सुंदर गाडी सेमीला बाद गेली. दया ड्रायव्हर हटवले त्याबद्दल दयाला पाचशेचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना दोनशेच बक्षीस आलं. मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर.
पड्याल जलवा आणि आड्याल कांचाभाई लढत झाली. जलवाभाई आणि कांचाभाई भाई मध्ये निकाल गेलाय. थर्ड अंपायरकडे कुठला भाई गट विजेता ठरला.
सोळा चौदा एकला नाथ प्रसन्न मेला ग्रुप मासुने ज्योतिर्लिंग प्रसन्न कैलासी धडक फॅन्स क्लब चितळी. दोनला आयुषा मरमाळी भोपर राहुल भोजी खटाव तेजस मारुती मामा कोमने कोराळे. तीनला आई बोरजादेव प्रसन्न बोरजायवाडी. चारला श्रीनाथ मस्को प्रसन्न कुमार योगी अक्षय खरात आकाश खरात सिंगळवाडी. पाचला यशवंत बाबा प्रसन्न यशवंत जपलाय सिद्धेश्वर कुरोली. सहाला संतबाळा प्रसन्न अमोल उर्फ गुंड्या विलास कोलेकर बापू पाटील सिद्धेश्वर कुरोली. सातला जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोले सातेवाडी. आणि आठला हरणादेवी प्रसन्न ओम.